हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालत डोंगरगाव पूल येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या एका कुटुंबाला सुखरूप बाहेर काढले आहे. आमदार संतोष बांगर यांनी महापुरात अडकलेल्या सावरखेडा येथील एका तरुणाचे प्राण वाचवले होते. त्यानंतर आजही त्यांना डोंगरगाव पूल येथे एक कुटुंब मागील अनेक तासांपासून महापुरात अडकल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर त्यांनी जिल्हा प्रशासनाला सूचना देऊन आपत्ती व्यवस्थापन बचाव कार्याची टीम सोबत घेऊन डोंगरगाव पूल येथे धाव घेतली आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून ते कुटुंबियांपर्यंत पोहोचले आणि 4 दिवसांच्या बाळासह संपूर्ण कुटुंबाला त्यांनी सुखरूपपणे बाहेर काढले. यावेळी महापुरातून सुटका झालेल्या कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी आमदार बांगर यांचे आभार मानले. Bharat Shinde, MCN news, Sengaon, Hingoli.